नमस्कार. lagnanantr hoilch prem या मालिकेमध्ये काव्या खूप रुसलेली असते. तर काव्याने ओळखून घेतलेलं असतं की हा माझाच नवरा आहे पार्थ म्हणून. तर आता इकडे पार्थ पार्थ पूर्ण हे होऊन जातो की काव्याने आता आपल्याला ओळखूनच घेतलं आहे. तर त्यांना सांगू की आता माझ्या देखतच पेस्ट्री खा, तेव्हा तुमचा राग थोडासा कमी होईल. तेव्हा आता काव्या म्हणते नाही, तुम्ही इथे कशासाठी आला आहे? तेव्हा आता पार्थ म्हणते पार्थ म्हणतो मला तुम्हाला बघायचं होतं, म्हणजे बायको आहे ना, मग बायकोचा राग कसा शांत करायचा आणि तिचं चेहऱ्यावर स्माईल कसं बघायचं, मला तुम्हाला स्वतःहून बघायचं होतं म्हणून मी इथे आला. अभ्यास झाला का तुमचा, कसा चालू आहे अभ्यास? तेव्हा आता काव्या म्हणते तुम्हाला काय, माझा अभ्यास ठीक चालू आहे, अभ्यास कसं काय करू मी, माझा चष्माच घरी राहिलेला आहे. तेव्हा आता पार्थ आता काव्याचा चष्मा तिच्या हातात देतो. हा काय आहे तुमचा चष्मा, मला काळजी होती की तुम्ही चष्मा घरी विचार विसरले आहे, मग तुम्ही अभ्यास कसा करणार, या काळजीने मी तुमचा चष्मासुद्धा तुम्हाला घेऊन आला घेऊन आला आणि तुमचा चेहरासुद्धा मला बघायला मिळेल, मग यासाठी मी इथे आलो तुम्हाला भेटायला. असं म्हणून आता पार्थने काव्याचं मन जिंकलेलं असतं. पार्थने सुद्धा काव्याचं मन जिंकून घेतलेलं असतं. तर आता मंडळी आता दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडलेले आहे. काव्या रुसून सोडून आता परत पार्थसोबत घरी जाईल का आणि राग तिचा अनावर होईल का, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी कशी वाटते तुम्हाला काव्याची आणि पार्थची जोडी? आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.